आहेत की मॅम हेअर फॉल खूप होत आहे आणि हेअर फॉलवर एक सेशन घ्या. नेमकं केस गळण्याचं कारण काय आहे आणि तुम्ही केस दाट बनवू शकता कुठल्याही वयामध्ये, सेशन नक्की पूर्ण बघा. केस गळण्याचं मेन कारण काय? मी खूप महिलांच्या तोंडून ही नेहमी ऐकत असते की माझे डिलिव्हरीच्या आधी केस खूप छान होते, डिलिव्हरी झाल्यानंतर माझे केस गळायला लागले, त्यानंतर माझ्या केसांची वाढच थांबून गेलेली आहे. अशा बऱ्याच गोष्टी मला महिला नेहमी सांगत असतात. पण तुम्ही एक गोष्ट जर नोटीस केली तर जेव्हा आपण प्रेग्नेन्सीमध्ये तुम्ही चांगल्या व्हिटॅमिन्सच्या गोळ्या आपल्याला चालू असतात, म्हणजे जसं आपण कॅल्शियम, फॉलिक ॲसिड, तसेच टॉनिक, प्रोटीन पावडर हे एकदम व्यवस्थित घेत असतो आणि आपण रेग्युलरली फ्रूट्स खात असतो, त्यामुळे आपले प्रेग्नेन्सी असतानाचे केस खूप छान असतात. आणि जशी का एकदा डिलिव्हरी झाली की त्या डिलिव्हरी झाल्यानंतर बऱ्याच महिला स्वतःकडे बिलकुल त्या गोष्टीत दुर्लक्ष करतात किंवा आळस हा खूप मोठा शत्रू आहे, खरोखर सांगते मी. बऱ्याच महिलांना आळस येतो नंतरून केसांची काळजी घेण्यासाठी. खरं तर त्या प्रोटीन्स खाण्यामध्ये सुद्धा म्हणजे जीवनसत्वयुक्त आहार स्वतःसाठी बनवण्याला पण आळस करत असतात. जर तुमच्या शरीरामध्ये काही घटक कमी झाले तर खूप पटकन डायरेक्ट असर जो होतो तो तुमच्या केसांवर होतो. सोपे सोपे उपाय सांगते तुम्हाला केस दाट आणि बनवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी. ॲक्च्युली खरं तर मी पण ह्या फेजमधनं गेलेली आहे. जेव्हा माझी डिलिव्हरी झाली, मला 2 जुळे बाळ झाले आणि तेव्हा माझे केस बघायला गेले होते तर ते खूप पातळ होऊन गेले होते. त्याच्या मागचं कारण हे होतं, रात्रभर बिलकुल झोप नाही, 2 बेबींना फिडिंग करणं आणि स्वतःकडे अजिबात लक्ष न देणं. तर हो, तो एक फेज मी पण म्हणजे मी पण त्यातनं गेलेली आहे. पण मी इथे सगळ्या महिलांना एक गोष्ट सांगेल की कुठलं तेल लावून तुमचे केस दाट बनत नाही. प्लीज ही गोष्ट सगळ्यांनी नोट करून ठेवा. मी इथे सगळ्यांना ही एक गोष्ट सांगू इच्छिते की प्लीज तेल लावण्याने तुमचे केस मेंटेन होतात, तेल लावण्याने तुमचे केस निरोगी होतात, तेल लावल्यामुळे तुमच्या केसांना फाटे फुटत नाही, तुमचे केस रुक्ष बनत नाही. बस तेलाचं काम हे आहे. म्हणजे तेल हे महत्त्वपूर्ण आहे, पण कुठलं तेल तुमच्या केसांना फाटे फोडण्यापासूनच वाचवत आहे किंवा ते निर्जीव होण्यापासून वाचवत आहे. बाकी कुठलंच तेल लावल्यामुळे तुमचे केस दाट बनत नाही. तर केस दाट बनण्यासाठी काय काय गोष्टी गरजेच्या आहेत? सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट कॅल्शियमयुक्त आहार घ्यायचा, ज्यामध्ये सर्वात एक नंबरला लागतो तो म्हणजे कढीपत्ता. मी अगदी सोप्या शब्दामध्ये सांगेल तर रोज सकाळी उठल्या उठल्या तुम्ही उपाशीपोटी किंवा जेवण झालंय, काही झालेलं आहे, कशाही पद्धतीने वाटल्यास तर दिवसा केव्हाही एकदा तरी तुळशीची 2-3 पानं आणि कढीपत्त्याची 2-3 पानं स्वच्छ धुवा आणि चावून चावून खा. असं तुम्ही 15 दिवस करून बघा, बघा तुम्हाला इतका छान रिझल्ट मिळेल त्याचा. तुमचे केस खूप खूप चांगले दाट झालेले राहतील, केस गळती थांबलेली राहील. अक्षरशः तुम्हाला चाई पडलेली असेल तर तिथेही तुम्हाला नवीन केस जो आहे तर ते केस यायला सुरुवात होणार आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट आणखी सांगते मी केसांसाठी की प्लीज चेक करा तुमचं हिमोग्लोबिन बरोबर आहे की नाही. बऱ्याच महिलांचं हिमोग्लोबिन कमी असतं आणि ते हिमोग्लोबिन कमी झाल्यामुळे बऱ्याच महिलांना सामोरं जावं लागतं त्यांच्या केसांच्या प्रॉब्लेमच्या बाबतीत. बऱ्याच महिला हिमोग्लोबिन कमीकडे अतिशय जास्त प्रमाणामध्ये दुर्लक्ष करतात. महिला काय करतात, बस फक्त रोजची भाजीपोळी खायची, पोट भरायचं आहे, बस झाला, आता आपल्याला दुसरं काही करण्याचं काम नाही आहे. प्लीज महिलांना असं नका करू. तुम्हाला रोज थोडीशी तीळ खा. तीळ खाल्ल्याने पण तुमच्या केसांची वाढ चांगली होते. आहारामध्ये योग्य त्या तुपाचा समावेश करा. रोजचा छोटा एक चमचा तूप का असेना तुम्ही खा. मोड आलेली कडधान्य म्हणजे उसळी खाल्ल्याने तुमची केस ॲक्च्युलीमध्ये दाट होतात. हे जर तुम्हाला माहीत नसेल तर प्लीज माहीत करून घ्या. 2-3 दिवसातून तुमच्या आहारामध्ये उसळींचा समावेश ठेवा. अगदी सोप्या सोप्या गोष्टी असतात. ह्या सोप्या गोष्टी करून पण तुम्ही केसांकडे लक्ष देऊ शकता. एक व्यवस्थित शॅम्पू निवडा. प्लीज तुमचं शॅम्पू निवडताना काही गोष्टी जी आम्ही आता सांगत आहे त्या गोष्टीकडे लक्ष द्या. सर्वात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही शॅम्पू निवडत असतात तेव्हा त्या शॅम्पूवर तुमचा प्रॉब्लेम आहे तो लिहिलेला आहे का याकडे लक्ष द्या. नाहीतर खूप महिलांचं असं असते की त्यांना हेअरफॉल होत आहे आणि त्या डॅन्ड्रफ शॅम्पू वापरत आहे, असं खूप जणींचं होत असते. जर तुम्हाला हेअरफॉलचा प्रॉब्लेम आहे म्हणजे तुमचे केस गळत आहे तर तुम्ही हेअरफॉल कंट्रोलवाला शॅम्पू वापरा. पण जर तुमचे केस पातळ झाली आहे पण केस गळत नाही आहे आणि केस थोडे निर्जीव दिसत आहे, केसांमध्ये बिलकुलच तुम्हाला कुठल्या प्रमाणामध्ये काही चेंजेस दिसत नाही आहे, म्हणजे केस अगदी निर्जीव झालेले आहेत, तर अशा महिलांनी कॅरेटीन युक्त शॅम्पू वापरायचा. म्हणजे असा शॅम्पू ज्याच्यावर कॅरेटीन हा शब्द लिहिलेला असेल तो शॅम्पू महिलांनी जर वापरला तर त्यांचे केस जे आहे तर ते केस स्मूथ होतात, सिल्की होतात आणि केसांना चांगली एक शाईन पण मिळते. आणि कॅरेटीन हे केसांसाठी अगदी उपयुक्त असलेलं एक घटक आहे. म्हणून जर तुमच्या केसांमध्ये बिलकुलच जीव दिसत नाही आहे आणि तुमचे केस निर्जीव वाटत आहे आणि तुमच्या केसांमध्ये काहीच सकस असं राहिलेलं नाही असं वाटत आहे तर तुम्ही कॅरेटीनयुक्त शॅम्पू जो आहे तो वापरा. डॅन्ड्रफ ज्यांच्या केसांमध्ये असेल त्यांनी dandruff free shampoo, anti dandruff shampoo जो आहे तो वापरा. आणि ज्या केसांना हेअर कलर करतात त्यांच्या माहितीसाठी मी तुम्हाला सांगेल की हेअर कलरमध्ये तुम्हाला वेगळा शॅम्पू मिळतो. लॉरियलमध्ये हेअर कलरसाठी एक शॅम्पू मिळतो. तुम्ही प्लीज तुमच्या केसांना तोच लावा जेणेकरून तुमचा हेअर कलर जो आहे तो जास्त काळ टिकणार. बघा, लक्षात घ्या की तुम्हाला तुमच्या केसांसाठी हेअर कलर चांगला निवडणं गरजेचं आहे. जर तुमचे केस पांढरे झाले असतील तर डाय करण्यापेक्षा केसांना हेअर कलर करणं हे अतिशय चांगलं आणि अतिशय सुरक्षित आहे. म्हणून चांगल्यातला हेअर कलर करा डाय करण्यापेक्षा तुमच्या केसांसाठी. अशाच सेशनसाठी मला फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात आणि आजचा फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की जर तुम्हालाही महागडे असे प्रोडक्ट फेशियल करायचे नसतील तुमच्या चेहऱ्यासाठी तर घरगुती.